Rajani Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज पाहणार आहोत मेथीची भाजी कशी बनवायची. तर हे पहा, ही मी मेथीची भाजी अशी निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवूनही घेतलेली आहे. तर चला आपण फोडणीचं साहित्य पाहू. चला तर हे मी अशी मिरची कट करून घेतलेली आहे, ओली मिरची, मीठ आहे, शेंगदाण्याचा जाड कूट करून घेतलेला आहे, जिरेपूड आहे, फोडणीसाठी तेल आहे आणि इथं मी असा ठेचून घेतलेला लसूण आहे. चला तर आपण आता फोडणी घालूया. हे मी आता कढई गॅसवरती ठेवते. कढई आपली गरम झालेली आहे, तर मी त्याच्यामध्ये तेल ओतणार आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये जिरे मोहरी वगैरे काही टाकायचं नाही आहे, फक्त आपल्याला लसूण ठेचून घेतलेला टाकायचा आहे. लसूण असं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. छान असा कलर आपल्या फोडणीला आलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता ओली मिरची टाकणार आहे. ओली मिरची मी अशी टाकून घेतलेली आहे, तर तिलाही थोडी आपण असं परतून घेणार आहोत. छान अशी फोडणी बसलेली आहे, तर मी त्याच्यामध्ये आता भाजी घालून घेणार आहे. भाजी मी अशी कढईमध्ये टाकून घेतलेली आहे, तर चला आपण आता तेलामध्ये चांगली परतून घेऊया. भाजी छान अशी आपली तेलामध्ये परतून झालेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. थोडी जिरेपूड टाकायचे आहे आणि आपण असा जाडसर करून घेतलेला शेंगदाण्याचा कूटही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. छान अशी टेस्टी भाजी होते, एकदा नक्की करून पहा. खूप छान अशी आपली भाजी आता बनून झालेली आहे. हे पहा, मस्त अशी भाजी बनून तयार आहे. तर करायला सोपी आणि खायला एकदम टेस्टी अशी होते. आवडली तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.